बऱ्याचदा काही वृद्ध दाम्पत्य असतात, काही मंद मतिमंद मुलं असतात, वेगवेगळे विद्यार्थी असतात आणि त्यांच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. अ, आपल्या सभोवताली राहणाऱ्या व्यक्तींच्या वागण्यातले बदल जेव्हा आपल्याला चटकन जाणवतात ना, तेव्हा आपण म्हणू शकतो की ते निरीक्षण आहे. बऱ्याचदा असं होतं की नेहमी आणि रोज भेटणारी व्यक्ती, त्या व्यक्तीशी काही नातं नाहीये, पण त्या व्यक्तीचा स्वभाव आणि चेहरा आपल्याला ओळखीचा असतो. जेव्हा आपल्याला स्वभाव आणि चेहऱ्यात काहीतरी बदल झालेला दिसतो, तेव्हा ते आपल्याला अचूक टिपता यायला हवं की काहीतरी बदललं आहे, काहीतरी बोलण्याची आवश्यकता आहे, काहीतरी ऐकण्याची आवश्यकता आहे. या सगळ्याच बाजूने जर विचार केला तर आपण रक्षण असं म्हणू शकतो. बरं, ह्याच्यासाठी काही खूप निरीक्षण आणि रक्षण अ, च्या भूमिकेत जाण्याची आवश्यकता नाही. बऱ्याचदा काही वृद्ध दाम्पत्य असतात, काही मंद मतिमंद मुलं असतात, वेगवेगळे विद्यार्थी असतात आणि त्यांच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. अ, आपल्या सभोवताली राहणाऱ्या व्यक्तींच्या वागण्यातले बदल जेव्हा आपल्याला चटकन जाणवतात ना, तेव्हा आपण म्हणू शकतो की ते निरीक्षण आहे. बऱ्याचदा असं होतं की नेहमी आणि रोज भेटणारी व्यक्ती, त्या व्यक्तीशी काही नातं नाहीये, पण त्या व्यक्तीचा स्वभाव आणि चेहरा आपल्याला ओळखीचा असतो. जेव्हा आपल्याला स्वभाव आणि चेहऱ्यात काहीतरी बदल झालेला दिसतो, तेव्हा ते आपल्याला अचूक टिपता यायला हवं की काहीतरी बदललं आहे, काहीतरी बोलण्याची आवश्यकता आहे, काहीतरी ऐकण्याची आवश्यकता आहे. या सगळ्याच बाजूने जर विचार केला तर आपण रक्षण असं म्हणू शकतो. बरं, ह्याच्यासाठी काही खूप निरीक्षण आणि रक्षण अ, च्या भूमिकेत जाण्याची आवश्यकता नाही.